त्र्यंबकेश्वर तालुक्यातील चक्रतीर्थ परिसराला नाशिक जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी ओंकार पवार यांनी भेट दिली. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर हा दौरा करण्यात आला. यावेळी भाजपा आध्यात्मिक आघाडीचे महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराज यांनी चक्रतीर्थाचे आध्यात्मिक महत्त्व अधोरेखित केले. त्यांनी सांगितले की गोदावरीचे दर्शन या ठिकाणाहून होताच कुंभमेळ्याची सुरुवात होत असते. त्यामुळे यात्रेकरू आणि भाविक मोठ्या प्रमाणात येथे येत असतात. यात्रेकरूंसाठी निवास व्यवस्था करावी अशी मागणी त्यांनी जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांकडे केली. मुख्य कार्यकारी अधिकारी ओंकार पवार यांनी महंतांच्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत चक्रतीर्थ परिसराचा विकास लवकरच करण्यात येईल असं आश्वासन दिलं. या पाहणी दरम्यान जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता श्री सोनवणे, त्र्यंबकेश्वर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी रविकांत सानप, सरपंच कैलास पोटिंदे, उपसरपंच अशोक चव्हाण तसेच श्री सुरेश चव्हाण, श्री राजाराम चव्हाण, श्री रंगनाथ तुपलोंढे, श्री जगन आचारी, श्री तुकाराम मुकणे यांच्यासह अनेक नागरिक, ग्रामस्थ आणि भाविक उपस्थित होते.
सर्वांना जय श्रीराम. अ, मागील आठवड्यामुळे आठवड्यापूर्वी जे काही चाकोरे चक्रतीर्थ संदर्भामध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून कुंभमेळ्याच्या धर्तीवर विकास व्हावा यासाठी अ, वृत्तपत्रामध्ये वारंवार बातम्या येत होत्या. त्याच अनुषंगाने आज आपल्या जिल्हा परिषदेचे काही सी ओ साहेब आहे ते ओमकार पवार साहेब, नुकतीच त्यांची नियुक्ती झालेली आहेत आणि गेडाम साहेबांनी प्राधिकरणाच्या माध्यमातून ग्राम नाशिक ग्रामीणची जबाबदारी ही त्यांच्यावर दिलेली आहे. तर ते आज चक्रतीर्थावरती अ, पाहणी करण्यासाठी आले होते. पाहणी करत असताना त्यांना ज्या ज्याही सूचना आम्ही श्रीराम शक्तिपीठ संस्थांच्या माध्यमातून व बेजे चाकोरे ग्रामस्थ माध्यमा ग्रामस्थ अ, किंवा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून वेळोवेळी आम्ही त्यांना अ, जे काही सूचना केल्या त्या सूचनाचा त्यांनी स्वीकार केला आणि जे काही कुंभाच्या दृष्टिकोनातून कामं होणे अपेक्षित आहे त्या त्या कामांची पण त्यांनी पाहणी केली. जो काही अ, आराखडा तयार झालेला आहे त्या आराखडाची अ, आराखडासुद्धा त्यांनी समजून घेतला आणि कुठे आपल्याला कुठली कुठली सुविधा उपलब्ध करून द्यायची आहे त्याची पण त्यांनी व्य- व्यवस्थितरित्या पाहणी केली. त्यांच्यासोबत आपले कार्यकारी अभियंता अ, बांधकाम विभागाचे जे काही जिल्हा परिषदेला असतात ते आणि अ, आपले बी डी ओ साहेब हे सुद्धा नवीनच रुजू झालेले आहे, तर त्यांनीसुद्धा चक्रतीर्थाची पाहणी केली. तर जे काय आम्हाला अपेक्षा आहे की जे काही विकास कामे व्हावे ते विकास कामे त्यांनी न- निश्चित करू असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि त्या आश्वास आश्वासनाला आम्ही अ, समाधानी आहोत.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदाशी, त्र्यंबकेश्वर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.